जेव्हा मला हे कळलं की शाळेतून प्रकार घडला आहे हा सगळा, तेव्हा मी शाळेमध्ये न जाता जे जो दुसरे पालक होते ते शाळेत जाऊन आले होते की त्यांनी प्रिन्सिपलला की कंप्लेंट केली होती की आमच्या मुलीवर असं घडलं आहे म्हणून. तर शाळेतल्या लोकांनी आणि प्रिन्सिपलनी हकलवून दिला त्याला, दुसरे पालक होते त्यांना. आणि आम्ही मग कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलीस स्टेशनला गेलो तर शितळे मॅडमने आमची कंप्लेंटच नाही लिहून घेतली होती, फक्त विचारपूसच चालू होती मुलीबरोबर. माझ्या मुलीने मला सगळं त्यांना विचारलं ते सगळं सांगितलं. त्यासाठी कंप्लेंट घेण्यासाठी त्यांनी 12 तास लावले होते. आणि शितोळे मॅडमच्या हातामध्ये मी डॉक्टरची स्लिप देऊनसुद्धा पण शितोळे मॅडम मला साईडला घेऊन उभे राहून विचारतात की तुमच्या मुलीला सायकलमुळे ती इजा झाली असेल किंवा खेळण्यामध्ये असं झालं असेल. मी त्यांना सांगते माझ्या मुलीला कधीच सायकल घेतली नाही अजूनपर्यंत, तर तिला इजा कशी काय होऊ शकते? डॉक्टरनी स्वतः सांगितलं आहे की तिला इजा झालेली आहे, की ती सायकलमुळे काही खेळण्यामुळे नाही झालेली आहे तिला. तरी पण ते बोलत की नाही मी असंच विचारते म्हणून. मग तिकडनं आम्ही शाळेजवळनं चाललो होतो तेव्हा ते आपटे आम्हाला भेटले होते शाळेच्या इथे. मॅडम त्या उतरल्या, शितोळे मॅडम, त्यांच्याशी बोलून घेतलं. परत गाडीमध्ये बसून आम्हाला उल्हासनगरच्या दवाखान्यात नेलं. तिथे पण आम्हाला पुरं रात्रभर बसवून दुसऱ्या दिवशी पण बोलवलेलं आलं की तिथे पण थांबलं. 3 दिवस आम्हाला असंच मानसिक त्रास दिला आहे. मानसिक त्रास झाल्यानंतर ते सगळे मीडियावाल्यांना आमचे पत्ते मिळाले, नाव नंबर सगळं कळालं त्या लोकांना आणि सगळं चालूच झालं होतं मानसिक त्रास. मग नंतर पोलीसवाले आले होते, आयोगवाले आले होते, फुल मोठे मोठे लोकं येऊन तेच तेच माझ्या मुलीसाठी प्रश्न विचारतात. तिची मानसिक स्थिती पण आता खराब झालेली होती तेव्हा की सारख्या का तेच तिला प्रश्न विचारते. रात्री रात्री उठून बसायची, रडायची, हातवारे करायची. हे सगळं मी त्यांना कोणाला सांगते की तुम्ही परत परत माझ्या मुलीसाठी ते प्रश्न नका करू. आणि उच्च न्यायालयाकडे आम्हाला की अपेक्षा होती की ती लोकं उच्च व्यवस्थित न्याय देतील. त्या लोकांनी याचिका फेटाळली होती. ती याचिका कल्याणच्या लोकांनी त्यांना की मंजूर केली की त्यांना जामीन भेटतोय म्हणून. मी आता उच्च न्यायालयाकडे परत धाव घेणार आहे की त्या लोकांना परत आतमध्ये घ्यायला म्हणून. मला कायद्याचाच न्याय अपेक्षित होता की त्यांनी लवकरात लवकर न्याय द्यायला पाहिजे. त्यांनी पण तारीखवर तारीख देऊन त्याला त्या लोकांनी हे केले, त्या टाईम घालवलं आहे खूप म्हणून. 1.5 महिना 2 महिने असेच घालवले. मी प्रेग्नंट असून सारखी सारखी इकडे धावते तिकडे धावते, पोलीस स्टेशनला मला बोलवत आहेत सारखे. पण यावेळी या लोकांना जामीन देताना मला काहीच कळवलं नाही आलं की त्यांना जामीन देत आहेत म्हणून. मला समाधान नाही वाटत आहे, कारण त्याला एन्काउंटर झालं. शासनाकडनं शिक्षा झाली पाहिजे होती. माझी इच्छा होती की शासनाने की लवकरात लवकर शिक्षा भेटावी. हे असं कोणी करू शकतो, मग असं शासनाकडनं लगेच जामीन भेटतो आहे लोकांना. शाळा तर चालू झालेली आहे, त्या हे लोकांनी शाळा चालू केली आहे नाही. आम्हाला पण कळवलं होतं की शाळा चालू आहे. माझी मुलगी शाळेत जायला नाही मागत आहे. ती शाळेचं नाव घेतलं की गप्प बसून जाते आणि एकदम घाबरून जाते शाळेचं नाव घेतलं की. आणि हे लोकांनी शाळा चालू केली आणि शाळेतल्या पोरांना पण बोलवतात फोन करून करून. ते शाळेतले मुख्य अध्यापिका असेल किंवा काय असेल मोठे, त्यांच्यावर हे विचार पाहिजे की शाळेत का चालू केली अजून पण, मुलं येत आहेत का नाही येत आहेत, चालू आहे की व्यवस्थित का नाही, तिथे अजून शिक्षिका आहेत की नाही, बाथरूमला न्यायला पोरांना आहे का नाही बायका. मी आता उच्च न्यायालयाकडे धाव घेणार आहे की या लोकांना अटक करावा आणि याची व्यवस्थित शहानिशा करावी म्हणून.